Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. भगवद्गीतेवर निबंध, प्रतिक्रांतीचे धार्मिक समर्थन, कृष्ण आणि त्याची गीता. प्राचीन भारतीय साहित्यात गीतेचे कोणते स्थान आहे? ख्रिश्चन धर्माचा बायबल हा जसा धर्मग्रंथ आहे, तसाच तो हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे काय? हिंदू या ग्रंथाला धर्मग्रंथ मानतात. जर गीता हा धर्मग्रंथ आहे तर तो काय शिकवण देतो? कोणत्या सिद्धांतांचे गीता प्रतिपादन करते? या विषयावर विद्वानात मतभेद आहे. हे मतभेद पाहता वाचकांस आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. बोटलिंक लिहितो, गीतेमध्ये उच्च व सुंदर भाव आहे, पण सोबतच काही विरोधात्मक बाबीसुद्धा आढळतात. ठिकठिकाणी पुनरावृत्ती, अतिशयोक्ती, विसंगती आणि अर्थहीन उदाहरणे आपणास गीतेमध्ये पाहावयास मिळतात. होपकिन्स म्हणतो, गीता ही महत्त्वपूर्णता व महत्त्वहीनता, तर्कपूर्णता व तर्कहीनता यामुळे हिंदू साहित्यात एक विलक्षण कृती मानली जाते. आदिम तत्त्वज्ञानाच्या सिद्धांतांची गीता म्हणजे विचित्र समुच्चय, भेसळ आहे. पुढे हॉपकिन्स म्हणतो, एखाद्या काव्यकृतीच्या दृष्टिकोनातून पाहता गीता ही कमजोर रचना आहे. एकाच गोष्टीला वारंवार सांगण्यात आले आहे. शब्द आणि अर्थाच्या विसंगतीची शेकडो उदाहरणे आहेत. सगळ्या बाबी पाहता गीता हे अद्भुत काव्य आहे, हे निरीक्षणांती आश्चर्यकारक वाटते. होटजनमैन म्हणतो, भगवद्गीता ही सर्वेश्वरवादी काव्याचा वैष्णव ग्रंथ आहे. गोरबे म्हणतो, कृष्ण नावाचा देवता मानवरूप धारण करून श्रोत्यांना उपदेश देतो व हे सांगतो की प्रत्येकाने आपल्या कर्तव्याचे पालन केलेच पाहिजे. गीतेत सर्वेश्वरवाद व ईश्वरवाद एक दुसऱ्यात मिळविण्यात आलेले आहे. श्री तेलंग यांच्या मते गीतेमध्ये अशी अनेक स्थळे आहेत ज्यांचा एक दुसऱ्याशी योग्य जुळत नाही. याबद्दल कुणीही प्रयत्न देखील केलेला नाही. गीतेमध्ये जी काही विसंगती पाहावयास मिळते त्याबद्दल गीतेच्या रचनाकाराला माहिती होती.
सत्य गोष्टीबद्दल केवळ अनुमान काढण्यात आलेले आहे. अनेक अर्धसत्य बाबींना इतरत्र पेरून ठेवलेले आहे. परंतु या इतस्तः विखुरलेल्या अर्धसत्यांना एकत्र करण्याचा कुणीही प्रयत्न देखील केलेला नाही. आधुनिक अशा विचारवंतांचे हे विचार आहेत. जुन्या रूढीवादी पंडितांच्या विचारात गीतेबाबत बरीच तफावत दिसून येते. एक मत हे सुद्धा आहे की भगवद्गीता हा कुठल्याही विशेष धार्मिक संप्रदायाचा ग्रंथ नसून मोक्षप्राप्तीत समान एकाच मार्गांचे प्रतिपादन करतो तो मार्ग आहे. 1. कर्ममार्ग, 2. भक्तिमार्ग आणि 3. ज्ञानमार्ग या तीनही मार्गाद्वारे मोक्षप्राप्तीची हमी गीतेद्वारा देण्यात येते. आपल्या मनाच्या समर्थनार्थ ही रूढीवादी मंडळी खालील अध्यायाचा पुरावा म्हणून उल्लेख करतात. या ग्रंथातील एकूण 18 अध्यायांपैकी 1, 1 ते 6 मध्ये ज्ञानमार्ग, 2, 7 ते 12 मध्ये कर्ममार्ग आणि 3, 13 ते 18 मध्ये भक्तिमार्गाचा उपदेश करण्यात आला आहे. रूढीवाद्यांच्या मते वरील तीनही मार्ग मोक्षप्राप्तीकरिता आवश्यक आहेत असे गीता प्रतिपादित करते. रूढीवादी लेखकांच्या श्रेणीमध्ये शंकराचार्य आणि टिळकांचा समावेश होऊन देखील या दोघांची मते परंपरेपेक्षा वेगळी आहेत. शंकराचार्यांच्या मते गीतेमध्ये ज्ञानमार्गाचा उपदेश करण्यात आलेला आहे आणि मोक्षप्राप्त करीत ज्ञानमार्ग हा एक योग्य असा मार्ग आहे. गीतेमध्ये अनेक विसंगती आहेत ही बाब टिळक मानाव्यास तयार नाही. उलट ते या गोष्टीचे खंडन करतात. मोक्षप्राप्तीचे तीनही मार्ग योग्य आहेत या रूढीवादी पंडितांच्या मताला देखील मानण्यास टिळक तयार नाही. शंकराचार्याच्या मताप्रमाणे टिळकांचे देखील मत हे की गीता ही एका निश्चित मार्गाची शिकवण देते. टिळकांच्या मते गीता ही ज्ञानमार्गाचा उपदेश देते. गीतेमध्ये जे काही सांगण्यात आलेले आहे त्याबद्दल विद्वानांत इतके मतभेद का आहे याबद्दल अनेकांना आश्चर्य वाटते. परंतु कुणीही विचारू शकेल की विद्वानात इतके मतभेद का आहेत? या सर्व विद्वानांनी गीतेमध्ये अशा गोष्टीचा शोध लावण्याचा प्रयत्न केला जे खोटे आहे, भ्रामक आहे. हे विद्वान लोक कुराणामध्ये, बायबलमध्ये आणि धर्मपदामध्ये जो धार्मिक उपदेश सांगण्यात आलेला आहे अशा धार्मिक उपदेशाचा शोधाशोध गीतेमध्ये करतात.